नमस्कार, मी Vijaya Waman. पंतप्रधान नरेंद्र मोदी गॅरंटी देता देता कधी ऑफर द्यायला लागले हे त्यांनाही कळालं नाही. त्यांचे राज्यातील सहकारी व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर सारवासारव करत मोदींनी ऑफर नव्हे तर सल्ला दिला असल्याचं कितीही सांगितलं असलं तरी ऐन प्रचाराच्या धामधुमीत पुन्हा एकदा नवीन राजकीय उकडी फुटली आहे. एकनाथ शिंदे, अजित पवार जाओ और उसकी जगह पर उद्धव ठाकरे और पवार बैठो, असं काहीच आहे. नरेंद्र मोदींनी आपल्या नंदुरबारच्या सभेत एक राजकीय गुगली टाकत शरद पवार व उद्धव ठाकरे यांना आपले पक्ष अनुक्रमे अजित पवार व एकनाथ शिंदे यांच्या पक्षात विलीन करत महायुतीचा भाग होण्याची खुली ऑफरच देऊन टाकली. आता यातून राजकीय वादळ उठलं नाही तरच नवल. मोदींच्या या विधानामुळे राज्याच्या राजकारणात विधानसभा निवडणुकीत काही नवीन समीकरणं निर्माण होत आहेत का? मोदी शरद पवार व उद्धव ठाकरे यांना का चुचकारतायत? उद्धव ठाकरेंवर काही संकट आलं तर मी पहिला व्यक्ती असेल त्यांना मदत करणारा, असं मोदी का म्हणतायत? महायुतीत अजित पवार व एकनाथ शिंदे यांना सोबत घेऊन देखील मोदींना जिंकण्याची खात्री का वाटत नाहीये? हे सर्व प्रश्न अनुत्तरित राहत आहेत. नेमकं घडलंय का? भाजपनं चारशे पार जागा जिंकण्याचा नारा आता गुंडाळला असला तरी सुद्धा किमान भाजपचं बहुमताचं सरकार तरी यावं यासाठी आता मोदी शहांना शर्थीचे प्रयत्न करावे लागतात आणि हे शंभर टक्के खरं. किमान महाराष्ट्रात तरी अपेक्षित विजय मिळत नसल्याची भाजपला आता खात्री वाटत असल्यानंच मोदी शरद पवार व उद्धव ठाकरेंबाबत सॉफ्ट कॉर्नर घेत असल्याची चर्चा सुद्धा आता राजकीय वर्तुळामध्ये रंगू लागली आहे. बरं, मोदींनी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना दिलेली ऑफर किंवा त्यांची स्क्रिप्ट फडणवीसांना माहिती नव्हती का? पंतप्रधान नरेंद्र मोदींची ही ऑफर शरद पवार यांनी तात्काळ धुडकावून लावली असली तरी तिकडे प्रकाश आंबेडकरांनी केलेल्या वक्तव्यालाही बाजूला सारून चालणार नाही. शरद पवार यांनी काही दिवसांपूर्वीच मावळते केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह यांना फोन केला होता. तो कशासाठी होता हे शरद पवारांनी स्पष्ट करण्याची मागणी आता आंबेडकरांनी केली होती. हे सर्व डॉट जर जोडले तर मोदींच्या ऑफर नंतर खरोखर पवार व ठाकरे महायुतीत जाण्याचा विचार करू शकतात का, असाही प्रश्न या निमित्तानं निर्माण होत आहे. शरद पवार व उद्धव ठाकरेंपुढे पुढे काय पर्याय शिल्लक राहत आहेत याचीच चर्चा आपण आता पुढील काही मिनिटांमध्ये करणार आहोत. सर्वप्रथम शरद पवार यांचा विचार केला तर जेव्हापासून राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आहे तेव्हापासूनच अजित पवार गटाकडून वारंवार एकच आरोप केला जातो. महाविकास आघाडीची निर्मिती होण्याआधी शरद पवार भाजप सोबत युती करणार होते, परंतु त्यासाठीच्या बोलणीच्या फेऱ्याही पार पडल्या होत्या, परंतु अडथळा निर्माण झाला आणि त्यातूनच अजित पवार यांचा रात्रीचा शपथविधी झाल्याचं वारंवार सांगण्यात येत आहे. अजूनही शरद पवार सांगायला तयार नाहीयेत की अजित पवारांनी पहाटेचा शपथविधी का केला होता, परंतु शरद पवार निर्णय घेत नसल्याचं पाहून अजित पवारांनी अखेर स्वतः पक्षातून नेत्यांना सोबत घेत महायुतीत प्रवेश केला. आता शरद पवारांनी मोदींची ऑफर स्वीकारत महायुतीत जाऊन अजित पवार यांना साथ देण्याचा प्रयत्न केला तर शरद पवारांबद्दलची क्रेडिबिलिटी येथेच संपुष्टात येईल.
अजित पवारांनी केलेले आरोप खरे होते हे सिद्ध होऊन शरद पवारांबद्दलची सहानुभूती नाहीशी होईल. हाच मुद्दा उद्धव ठाकरेंना सुद्धा लागू होतो. कितीही नाही म्हटलं तरी महाविकास आघाडीचा उद्धव ठाकरे हाच खरा चेहरा. उद्धव ठाकरेंकडून पक्ष गेलं, चिन्ह गेलं, त्यामुळे त्यांच्याबाबत महाराष्ट्रात सहानुभूतीची लाट आहे. बरं, फोडाफोडीचा राजकारणाचा ठपका सुद्धा ठाकरेंवरती नाहीये. त्यांच्या महाराष्ट्रात किमान दहा ते बारा खासदार सहज निवडून येऊ शकतात अशी सध्याची स्थिती आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी जर शिंदेंना साथ देण्याचा विचार केला तर ही त्यांच्यासाठी राजकीय आत्महत्या ठरेल. शिवाय उद्धव ठाकरेंनी आपला पक्ष एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत विलीन करण्याचं ठरवलं तर एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात उद्धव ठाकरे काम करतील का, हा देखील प्रश्न आहे आणि अर्थात हे होणं शक्य नाहीये. त्यामुळे शरद पवार व उद्धव ठाकरे आपापले पक्ष विलीन करण्यास तयार होणार नाहीयेत हे स्पष्ट दिसून येत आहे. बरं, पुढे जाऊन शरद पवार व उद्धव ठाकरेंकडे दुसरा पर्याय राहतो तो म्हणजे पक्ष विलीन न करता लोकसभेपुरता भाजप विरुद्ध लढून त्याचा निकाल काय लागतो ते पाहून विधानसभेच्या वेळी नवीन राजकीय गणित जुळवून आणण्याचा. अर्थात तेव्हाही शरद पवार व उद्धव ठाकरे हे उघड पद्धतीने महायुतीमध्ये समाविष्ट न होता राजकीय हवा कुठल्या दिशेने वाहते हे पाहूनच निर्णय घेतील. पक्ष व चिन्ह गेल्यामुळे ते पुन्हा मिळवण्याची संधी पाहूनच पवार व ठाकरे महायुतीला जवळ करण्याचीही एक शक्यता वर्तविण्यात येत आहे. परंतु त्यातही शरद पवार व उद्धव ठाकरेंसमोर आपली विश्वासार्हता टिकवण्याचं मोठं आव्हान समोर असणार आहे. आजच्या जर लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरेंचे दहा बारा खासदार जर निवडून आले तर याचं श्रेय हे जनतेला त्यांना द्यावं लागणार आहे. तिसरा आणि शेवटचा पर्याय शिल्लक असेल तो महायुती विरोधात संघर्ष कायम ठेवण्याचा. लोकसभेला जर महाविकास आघाडीने शरद पवारांच्या म्हणण्यानुसार तीस ते पस्तीस जागा जिंकल्या तर मग येत्या विधानसभेला शरद पवार व उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतच राहून तिला अधिक भक्कम करण्याचा प्रयत्न करतील. लोकसभेत घवघवीत यश मिळवल्यानं दोघांचाही आत्मविश्वास वाढलेला असेल, त्यामुळे महायुतीत पुन्हा जाऊन आपले वाभाडे काढून घेण्यापेक्षा हे दोन्ही नेते महाविकास आघाडीतच राहून भाजप विरोधामध्ये दोन हात करतील. त्यामुळे हा तिसरा पर्यायच शरद पवार व ठाकरे निवडण्याची शक्यता जास्त आहे. आजच्या डेटला राष्ट्रवादी काँग्रेसची तुतारी असू द्यात किंवा मग शिवसेनेची उद्धव ठाकरे गटाची मशाल असू द्यात, जर त्यांचे किमान खासदार दहा बारा जरी निवडून येत असतील तरी सुद्धा याचं सगळंच सगळं श्रेय जे आहे ते जनतेला त्यांना द्यावं लागणार आहे. मुळात म्हणजे ठाकरेंच्या बाजूने असलेली सहानुभूती, ठाकरेंना दिला गेलेला दगाफटका आणि ठाकरेंच्या स्वभावाचा घेतला गेलेला फायदा, या सगळ्या गोष्टी गृहीत धरूनच लोकांनी ठाकरे किंवा शरद पवारांवरती विचार केला असेल. पण पुढे जाऊन जर त्यांनी भाजपासोबत हातमिळवणी केली तर सगळ्यात जास्त ते ठाकरे आणि शरद पवार यांनाच जड जाईल आणि भाजप मात्र त्यातून साफ होईल. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना हटवण्याची तयारी झाली आहे का, याबाबतही व्यक्त व्हा.
जर लोकसभेचा चार जून नंतरचा निर्णय हा शिंदे आणि अजित पवारांमुळे फसत असेल तर लवकरच हे काटे उखडून टाकण्याचा प्लॅनिंग सुद्धा भाजपा करू शकतं. याबाबत सुद्धा जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.